आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कोजागिरीसाठी गडावर जात असलेल्या भाविकांच्या गर्दीने बागलाण तालुक्यातील रस्ते गजबजले. किकवारी 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असणाऱ्या सप्तशृंगी देवीची सोमवार 6 रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अक्कलकुवा, तळोदा, असलो, शहादा, प्रकाशा, साक्री, निजामपूर, नंदुरबार येथून तीर्थ आणून पायी कावड यात्रेने ताहाराबाद रस्ता भाविकांच्या गर्दीने फुलून गेला असून मध्यरात्रीपासून भाविक गडाकडे मार्गस्थ होत असल्याने मुंगसे, केरसाणे, कपालेश्वर, डांग सौंदाणे, कळवण रस्त्यावर भाविकांची अलोट गर्दी होत आहे. डीजे बँड, ढोलताशांच्या गजरात या पवित्र तीर्थ घेऊन भाविक गडाकडे वाटचाल करीत आहेत. देवीच्या अहिराणी गाण्यांनी रस्ता गजबजून गेलाय. या अहिराणी गाण्यांच्या नृत्यामुळे करमणूक होत आहे. तळोद्यापासून हे भाविक 250 किलोमीटर अंतर पार करत गडाकडे आई जगदंबेच्या, आई भगवतीचा उदो उदो करत जात आहेत. या पवित्र तीर्थातून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी भगवतीचे स्नान होते. खानदेशातील श्रद्धाळू भाविक आजही मोठ्या भक्तिभावाने देवीचा जय जयकार करीत मार्गस्थ होत आहेत. गेल्या 5 वर्षापासून आम्ही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तळोदा भागातून पवित्र तीर्थ आणून आई सप्तशृंगी गडावर जात असतो. 250 किलोमीटर अंतर पायी चालत जीवाची तमा न बाळगता हा कावड यात्रा यशस्वी करतो, असे म्हणत तालुका तळोदा येथील पाटील यांनी सांगितले. देवी माय उनु तुलना नवस फेडाले, डोंगर हिरवागार, डफवाला दादा तू डफ वाजव, रथ काय चालना वनी गडले, तांबानी घागर मोत्यानी चोमई, वणी गडनी पावरी, शिरपूरनी बासरी वाजली रे मायहनी अंबाबाई या गाण्यावर भाविक भक्त न्हावून निघाले. कोजागिरी अर्थात शरद पौर्णिमा खूप महत्त्व असून गुजरातमध्ये शरद पौर्णिमा तर महाराष्ट्रात कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात शरद पौर्णिमेला 16 कलांनी भरलेला असतो. कोजागिरीला पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. लक्ष्मीदेवीच्या आशीर्वादाने धनधान्य, वैभव, ऐश्वर्य प्राप्त होते. या दिवशी श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदींचे पठण शुभ मानले जाते. बागलाण वृत्तांतासाठी अभिमान अहिरे.
माझे नाव यतीन पाटील. आम्ही तळोदा तालुक्यामधील मोयदा गावहून आलेलो आहे. आमची पदयात्रा 1 तारखेला चालू झाली. आम्ही 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आई सप्तशृंगी मातेचे दर्शन करणार आहोत. 200 किलोमीटरचा प्रवास आम्ही 5 दिवसात करतो. पर डेला 50 ते 40 किलोमीटर चालतो.